स्वीकार कर. माणसानं सुद्धा स्वीकार करत करत आयुष्याची 75वी गाठायची असते. आणि म्हणून तुम्हाला जाता जाता मी सांगेल की देवानं सुद्धा वाटण्या केल्या हो. मला सांगा, आज वरती बसलेत जॅकेट घालून आमचे काळूराम दादा, एवढ्या वर्ष वारी केली, पोरं मोठी केली, ही सुखदुःख आलीच नसतील असं नाही, सगळी सुख आहेत असं काही नाही, पण कशाच्या भरवशावर जगत असेल हो हरिभक्त? पांडुरंगाचा भक्त कशाच्या जीवावर जगतो, कशाच्या जीवावर अमृत महोत्सवे वर्षापर्यंत पोहोचतो, कुणाच्या आधारावर त्याचं जगणं असतंय? मला एवढंच पटवायचंय तुम्हाला. ऐका, मला सांगा, आपण आपल्याही वाटण्या होतात, होतात वाटण्या होतात की नाही मला सांगा? एवढ्या वाटण्या होतात. बरं, वाटण्यातच जीव अडकला असतो. आमचे बाबा नेहमी सांगायचे, नेहमी सांगायचे, म्हणले गाढवाला दोन पिल्लं झाली बरं का, होतच राहतात. गाढवाला पोरं व्हायला काय लागते बरं? गाढवाची पिल्लं लहानपणी फार सुंदर असतात, असं वाटतं उचलून मुका घ्यावा कुणाचा, हा तेवढं ध्यानात ठेवा फक्त. आणि मग ते मोठं झालं का गाढवासारखं वागतं, आणि मग म्हणावं लागतं याला गाढव म्हणण्याशिवाय पर्याय नाही. <clears throat> गाढवाला दोन पिल्लं झाली, एक नेलं धोब्यानं बरं का, आणि एक नेलं डोंबाऱ्यानं. आता धोब्याच्या गाढवाला काम कमी, लोगावमध्ये कपडे जमा करायची, नदीवर जायचं, धोबी धुया बसला का गाढव चरायला जायचं, ते तब्येतीनं चांगलं राहील. पण डोंबाऱ्याच्या गाढवाला काम जे असतं, वाघोलीला खेळ झाला का लोगावमध्ये, लोगावमध्ये झाला का तिकडे DY पाटीलला, तिथून चरोलीला उतरायचं, ते फार असं झालं. आणि दोन गाढवांची भेट झाली बरं का. ते एकमेकाला विचारतात, का रे तब्येत खराब केली? आता दोन गाढवं भेटली का एवढंच विचारतात. हा घटन पटन रजून सरपण निमित्तन उपादान ते विचारायला टाइम नाही. ते म्हणते तब्येत, ते म्हणते माझा मालक एवढे खेळ करतो का मला टाइमच भेटत नाही कुठं चरायला जायला. तो म्हणला येडा का खुळा, माझा मालक कपडे धुवायला बसला का मी जसा चरायला जातो ना तसं तू चरायला जात जा ना. ते म्हणते मला जाता येत नाही रे, <clears throat> मी अडकलेला असतो. ते म्हणले तुझं काय अडकलेलं असते? मालक ढोल वाजितो, मालकीनबाई गठुड्यावर हात ठेवून बसली, तिची पोर दुरीवर चालती, तुझं काय अडकलेलं असते? ते म्हणते नाही मी अडकलेलं असते. अरे काय अडकलेलं असते? ते म्हणतो बघ, माझा मालक ढोल वाजितो, तुला म्हणून सांगतो, आणि मी सुद्धा तुम्हाला म्हणूनच सांगतो बरं का, कुणाला सांगू नका, फक्त गाढव कुठं अडकले, त्याचं काय काम अडकले तेवढंच बघू आपण. ते म्हणते माझा मालक ढोल वाजवितो, त्याची बायको गठोड्यावर हात ठेवून बसली, त्याची पोरगी दोरीवर चालली बरं का, पारू नावाची, दोरीला हेलकावी बसतात, झोला बसतो, हातात काठी आहे. मालक ढोल वाजवता वाजवता त्या पोरीला म्हणतो, पारे जर पडली तर तुझं लग्न या गाढवाबरोबर करीन. तुम्हाला कळालं तर पहा, गाढव कुठं अडकले आणि गाढवाची तब्येत कोणामुळे खराब झाली? बस तुम्हाला एवढं कळालं तरी बास झालं. हरीशी न भजसी
कवन्या गुणे हरीशी न भजसी,
कवना गुणे
हरीशी न
सायासे करीसी प्रपंच दिननिशी.
सायासे करीसी प्रपंच दिनानिशी.
सायास करीसी प्रपंच दिननिशी.
सायासे करीसी प्रपंच दिनानिशी.
हरिशी न भजसी. कवना गुणे
हरिशी न भजसी.
कवना गुणे
हरिशी न भजसी.
कवना गुणे हरिशी न भजसी.
आज दिवसभर लग्नात नको त्याला हात जोडले, तो बाप असतो. ऐका, वाक्य ध्यानात ठेवा मायबाप. जावयाला हात जोडले आणि सांगितलं, बापू सगळं दिलं पण सोन्याचा तुकडा तुमच्या ताब्यात दिला, त्याला जीव लावा. बापू सगळं दिलं, अजून भाकरी करता येत नाही, कच्च्या राहतात, तिला ओरडत जाऊ नका. बापू सारख्या आरशापुढे उभी राहते, तिला नटायला आवडतं. मी कुठेही गेलो तरी तिच्या तरी काहीतरी घेऊन यायचं, आता तुम्ही घेऊन येत जा. बापू सकाळी लवकर उठत नाही, तिला ओरडत जाऊ नका. तुम्ही जोरात बोलले तर काही बोलणार नाही, पण कोपऱ्यात कुजत बसेल असा तिचा स्वभाव आहे. तिला काही बोलत जाऊ नका. तो बाप आहे. प्रत्येक वेळेस पोरानं फसवलं ना, पोर नीट नाही वागली ना, रानात जाऊन धोत्राच्या सोयानं डोळे पुसणारा एकमेव बाप आहे. जगात कोणाला सांगत नाही. आईनं पोटामध्ये कळा काढल्या पण बापानं मर्टिनिटी होमच्या बाहेर छातीत कळा घेतल्या, तो बाप आहे. काचेसारखी जपलेली मुलगी ज्यावेळी सासरी जाते त्यावेळी बाप रडतो, आणि नादान सुनेच्या नादानं पोरगं घराकडे पाठ फिरवतो तेव्हा बाप रडतो. पण काळजामध्ये हा बाप नावाचा माणूस जीवन वाढवत राहतो, वयाची वर्ष काटत राहतो, पण पोरांना मात्र बळ देत राहतो. असा वटवृक्ष असलेला हा बाप आज 75वी मध्ये जात असताना मात्र अरे कदाचित यापुढं फळं देणार नाही, पण सावली दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या काळूराम दादा नावाचा बाप अरे चेहऱ्यावर असंख्य सुरकुत्या पडतील, पण त्या सुरकुत्या उलगडताना सुद्धा हजारो अनुभव देत राहणारा बाप असेल. माझ्या चंदनी खोडाचा मंत्र झिजणे झिजणे, या चंदनी खोडाचा मंत्र झिजणं एवढंच माहिती असेल. मेणबत्ती जळत राहते, प्रकाश मात्र इतरांना देत राहते. चंदन उगळत राहतं, सुवास मात्र इतरांना देत राहतं. मेणबत्ती जळत राहते, फुलपाखरू उडत राहतं, 14व्या दिवशी संपणार असतं, तरी जग मात्र आनंदित करत राहतं. काळूराम नाव दादाचा बाप चंदनासारखा जगला. कदाचित वडा एवढं आयुष्य मिळेल यात काही शंका नाही. 100वी सुद्धा आपणच साजरी करू, पण जे आयुष्य मिळालं ते चंदनाच्या मोलानं जगणारा बाप मी पाहिला.
अरे सगळ्या बाबतीत परा नातवांवर प्रेम करणारा, लेकरांवर चांगले संस्कार करणारा, एवढंच नाही तर चित्रपटामध्ये आवड असणारा, क्रिकेट सारख्या खेळामध्ये रमणारा आणि आयुष्यभर वारीमध्ये सुद्धा जी पावलं चालत ठेवणारा तो बाप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं हे कीर्तन होत असताना साधकाचा मायबाप, चिंतकांचा चिंतामणी, विठोबाचा प्राणसखा, ज्ञानियांची संजीवनी, योग्यांचा मुकुटमणी, कैवल्याचा पुतळा, चंद्राची शीतलता, सूर्याची तेजस्विता, आकाशाचं व्यापकपण, धरतीचं धारिष्य, आचार्याचं आचार्यपण, देवाचं देवत्व, मातेचं मातृत्व, कर्णाचं दातृत्व, गुलाबाची कोमलता, समुद्राचं अंतकरण, वात्सल्याचा पाहणा आणि अमृताचा पदर ज्यांच्याकडे होता त्या विश्व माऊलीला. आणि खिशात नाही धान, समाजात नाही मान, घरात मुडकी खाट, पाणी प्यायला फुटका माठ, शेवटी वैकुंठाची वाट, असा ज्यांचा परमार्थाचा थाट त्या देहूच्या तुकोबरायला आणि रुक्मिणी रमण पंढरीश परमात्म्याला प्रार्थना करेल आमच्या काळूराम दादांना, आईसाहेबांना या पुढचं आयुष्य तुझ्या चिंतनामध्ये घालवण्याची सद्बुद्धी दे, उत्तम आरोग्य आणि यथोचित सद्बुद्धीनं त्यांना तुझ्या भजनाची गोडी लाव. संसारामधून थोडस मन काढून विवेक वैराग्यानं तुझ्या भजनामध्ये त्यांना रमव आणि या पुढचा काळ तू आणि तो एकत्रित घालवण्यासाठी पुढचा काळ सन्मार्गानं वर्तन करण्याची संधी त्यांना मिळो, एवढीच अभिलाषा व्यक्त करतो आणि वाणीला याच ठिकाणी विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर
तुकाराम तुकाराम तुकाराम. 2 मिनिटं सगळ्यांनी एकदा हात वर करा बरं. छान. आपण तुकोबरायच्या भूमीत आहे ना, याच संवेदना, याच शुभेच्छा आपण काळूराम दादांना AmrutMahotsav वर्षाच्या देतो. एकदा भजन करा. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु महाराज की जय.
की
खऱ्या अर्थानं कीर्तन संपवत असताना यानंतर तुला होणार आहे, यानंतर तुमच्या शुभेच्छाही प्राप्त होणार आहे. काही गडबड करू नका. 9 वाजल्या तशी 9 वाजून 5 मिनिटं भोजनाची वेळ होतच आलेली आहे. पाचच मिनिटामध्ये इथलाही कार्यक्रम संपेल. आपण त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी आलेला आहात.